Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मेटिखेडा येथे हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत सरसकट कर्जमाफी व सात बारा कोरा करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन. सरकार पुढे शेतकऱ्यांचे मोठे आव्हान. कळंब तालुक्यातील मेटिखेडा येथे शेतकऱ्यांच्या सात बारा कोरा कर्जमाफीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्ष व सर्व पक्षीय वतीने मेटिखेडा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी सकाळी साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचा एक भाग म्हणून मेटिखेडा येथे राष्ट्रीय महामार्गावरील यवतमाळ पांढरकवडा वणी महामार्ग मेटिखेडा येथे अप्पर तहसील समोर मेटिखेडा मार्गावर शांततेत आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची सातबारा कोरा कर्जमाफी तात्काळ जाहीर करणे, आदेशाची अंमलबजावणी तसेच इतर प्रलंबित मागण्या त्वरित मंजूर करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांच्या घोषणाबाजीने जोरदारपणे करण्यात आली. पावसाच्या सरींमध्येही शेतकरी व कार्यकर्ते शांततेच्या मार्गाने घोषणाबाजी करत होते. काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पोलीस प्रशासनाने वडगाव जंगल चे ठाणेदार विकास दांडे साहेब व पोलीस शिपाई यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. कळंब तालुक्यातील सर्व पक्षीय शेतकरी यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सातबारा कोरा आंदोलनाचे आयोजक विशाल सरोदे, विजय तेलगे, शंकर बगमारे, गुरुदेव राऊत, गजानन पंचबुधे, सुधाकर निखाडे, मेहदी शेठ, विजय सरोदे, संजय कोहिचाडे, अमोल खडसे, वीरेंद्र चव्हाण, प्रदीप गायकवाड, प्रवीण ढाकुलकर, बंडू वाघाडे, पवन जाधव, प्रशांत भोयर, मनोज राठोड, रवी चिंचाळकर, नारायण चव्हाण, सूरज जाधव, मोरेश्वर कोळसंगे, बाबाराव आडे, कवीश्वर गेडाम, शंकर बेंदुरे, प्रकाश दिलालपूरकर, चिंतामण तुमराम, गौरव मडावी, पुंडलिक राठोड, बाबाराव चव्हाण, संगीत जाधव चव्हाण, सुधाकर ठाकरे, विजय चव्हाण, गुलाब नगराळे, वामन बगमारे, थावरू चव्हाण, प्रदीप जांभूळकर, राजकुमार अवताडे, कोदेलाल राठोड, गणेश आडे, महेंद्र लडके, नंदू खडसे, नामदेव डबले, नंदकिशोर कुमरे, राजू राठोड, जावेद शेख, रुपेश बघेल, गजू खडसे आदी सहित सर्व पक्षीय व प्रहार जनशक्ती पक्ष, काँग्रेस पक्ष, उबाठा, राष्ट्रवादी, शरद पवार, बंजारा गोर सेना, मनसे, राजकीय पक्षांचे पुढारी व कार्यकर्ते, शेतकरी आदी उपस्थित होते. यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कळंब तालुका प्रतिनिधी महेंद्र लडके.